गायक आणि वादकांचा जोरदार टाळी वाजवा अभिनंदन. हे सर्वांना काय केलं? हलवलं हलवलं म्हणजे काय केलं?
ठेवलं.
मग आज या देवगाव नगरीमध्ये हा सोहळा आपण रोज असताना बघा चर्चा बघा, चर्चा संवाद आपला चालू आहे. काय चालू आहे चर्चा संवाद? शिक्षण आणि संस्कार बघा. जसं तुम्ही माता पिता आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी लाखो रुपये खर्च करतात. काय करतात बघा, लाखो रुपये खर्च करतात लक्षात. मात्र नुसतं शिक्षण घेऊन चालेल का? बरं का, नीट लक्षात घ्या बायकांना, माता वगैरे, नुसतं मुलांना शिक्षण देऊन चालणार नाही. कारण तुम्ही लोक काय म्हणता, शिकले किती,
भुकले.
शिकले किती, शिकले किती, म्हणून पुन्हा not value for education, शिक्षणाला काही महत्त्व. म्हणून शिक्षणाबरोबर काय असणं गरजेचं आहे?
संस्कार.
म्हणून जीवनामध्ये बघा, बाबांना असं बघा, शिक्षणापेक्षा बघा कशाला महत्त्व द्या. खूप खूप बघा शिकला, काय खूप शिकला, लाखो रुपये खर्च केले, मात्र काय झालं पुढे बघा, नोकरी नोकरी लागली, काय लागली, नोकरी लागली नाही. मग त्याने काय विचार केला माहिती आहे का? रेल्वे गाडी पाहिली, कुठे गेला?
Railway track.
Railway ट्रॅकवर. आणि तिने काय केलं लक्षात, आत्महत्या लक्षात लक्षात. शिक्षण बघा, शिक्षण आहे बघा, शिक्षणाला काही महत्व. मात्र का एक वेळ शिक्षण नसेल मात्र संस्कार जर असेल तो काय करेल मग? तो कधीही स्वतः उपाशी राहणार नाही, आईवडिलांना उपाशी राहून देणार नाही, आईवडिलांना घरच्या काम आईवडिलांना घरच्या बाहेर काढून देणार नाही. स्वतःच्या पायावर काही सव स्वावलंबन बघा, काय केलं, स्वतःच्या पाय पायावर बघा तो कोणत्या ना कोणत्या बघा उद्योग करील आणि काय आपलं जीवन मात्र केव्हा काय बघा शिक्षण बघायला लागेल मात्र नाही. आपण पाहतो जगा बघा, तुम्ही देवगामाला गेली किती शिकेल पडेल लक्षात घ्या. त्याला काही व्हॅल्यू आहे का? किती बघा प्रमाणपत्र किंवा त्याला काय म्हणतात, त्याला काय म्हणत्या,
सुशिक्षित बेरोजगार,
नाही नाही, पदवी पदवी पदव्या पदव्या डिग्री डिग्री होल्डर, पदवी पदवी प्राप्त केलेली अनेक गल्ली बघा, गल्ली गल्ली घरोघर पडेल लक्षात घ्या.
पदवीधर, डिग्री, पदवीधर.
नॉट लक्षात घ्या. म्हणून बाबाजीची किती बघा धडपड तळमळ आपल्यासाठी या समाजासाठी आहे की नाही. पण बाबाजींनी आपल्याला अनुष्ठान करायला का लावलं? सगळ्यांना अनुष्ठान करायला का लावलं आपल्याला?
तो संस्कार आपल्यात.
लक्षात घ्या, किती महत्वाचा हा मग अनुष्ठान विषय आहे.
म्हणून म्हणून देवगावकरांनी किंवा इतर सर्व भक्त भक्तांनी मुलांना काय करा बरं, बाबाजी काय सांगायचे ला का लहानपणीच, कारण लहानपणीच वळण लावा का संस्कार दे, कारण हुली काठी हुली असतानाच आपण वाकू शकतो तिला, आणि ती जर वाळली तिला वाकवायला ती मोडून जरा म्हणून बाल म्हणून संस्कार कधी झाले पाहिजेत? बाल लक्षात लक्षात बालवयामध्ये. म्हणून म्हणून आज या सोहळ्याच्या निमित्ताने बरं का देवगावकरांनी काय संकल्प करायचा, काय संकल्प करायचा आहे? जसं आमच्या गाव शिवाजी भाऊच्या नातवाने केली, नातवाने अनुष्ठान करेल ना, कुठे कुठे ते नातू कुठे कुठेवर गेले? हां बरोबर बरं. जसं बघा त्याने त्याने आता आता सुद्धा तयारी, बरोबर, आता सुद्धा तयारी केली, आता सुद्धा त्यांची तयारी आहे, तीच आम्हाला सांगितलं कुठल्यामध्ये. हां अक्षर होते जर टाळी वाजून बघा त्यांच्या नातवाचा अभिनय करतात. मग तुम्हाला आता आमच्या आव्हान केलं की कोणी विवेकानंद आव्हान केलं की तुम्हाला सुद्धा काय करता आता संकल्प, काय संकल्प करायचा आहे? आम्ही बी घडलो तुम्ही बी जसं आम्ही अनुष्ठान केलं तुम्ही अनुष्ठान करा, मुलांना करायला, मुलींना करायला लावा, महिला मला महिलांना करा करायला.
घडाना.
मात्र काय करा, अनुष्ठान करा, अनुष्ठान अनुष्ठान अनुष्ठान. किती महत्त्वाचं साधन अनुष्ठान आहे. अनुष्ठान का अनुष्ठान अनुष्ठानाने काय होतं? दिवाळा निघतं का वाटोळं होतं सांगा ना देवगावकरांना. अनुष्ठान केल्याने दिवाळा निघतं का वाटोळं होतं? दोन्हीपैकी काय होतं बोला ना पाटक्यान. अनुष्ठान केल्याने काय होतं? दिवाळा निघतं का वाटोळं होतं? हां हो मी पाठवल्या.
दोन्ही.
हो दिवाळी ती दिवाळी माणसाची जेवणाची दिवाळी होती ती दिवाळी. आणि मग म्हणून बघा आमच्या बघा अनेक जे भक्त परिवाराचे इथे सेवक बसले की नाही, जे गावोगावी तालुक्यामध्ये ज्याने प्रचार करतात, काय प्रचार करतात? जसं पेढा का बळजबरी खायला लागतो, गोड लागतो की नाही, तसं काही कारणं जरी हां अनुष्ठान ते करीत नाही त्यांनी बळजबरी सुद्धा काय बघा ते अनुष्ठान करायला लावतात. म्हणजे टाळी वाजून अभिनंदन या सेवकांचा आपण करू लक्षात. म्हणून आता आपण मन बरोबर हृदयपूर्वक आपल्याला आनंद होतो. उभे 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 राहणार बस का बस द्या. स्टँडअप स्टँडअप आता.
किती बघा भाग्यवान आपण. आजपर्यंत अनेक जन्माला आले गेले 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 की नाही, मात्र बघा आपल्यासाठी सर्वात बघा महत्वाची गोष्ट काय आहे, जनार्दन बाबांची मूर्ती
अमर हो आहे या जगती. जनार्दन स्वामींची मूर्ती अमर हो आहे या जगती. जनार्दन स्वामींची मूर्ती अमर हो आहे या जगती. नयनी बघता अफाट दिसते, नयनी बघता अफाट दिसते स्वामींची कीर्ती, बाबांची कीर्ती. जनार्दन स्वामींची मूर्ती अमर हो आहे या जगती. स्वामींची मूर्ती अमर हो आहे या जगती. गुरु शिष्याचे नाते आपुले जन्मोजन्मीचा शिक्का, जन्मोजन्मीचा शिक्का हो.
जन्म जन्मीचा शिक्का.
गुरु शिष्याचे नाते आपुले जन्मोजन्मीचा शिक्का, जन्मोजन्मीचा शिक्का. नाही कदापि तुटणार तो निर्धार अमुचा पक्का, निर्धार अमुचा पक्का. फाटेल कपडा बदलून येती, फाटेल कपडा बदलून येती, भक्त आशा करती, भक्त आशा करती. जनार्दन स्वामींची मूर्ती अमर हो आहे या जगती. जनार्दन स्वामींची मूर्ती अमर हो आहे या जगती. भक्तगणावर शिष्यगणावर केवळ तुमची सत्ता, केवळ तुमची सत्ता. परधन परस्त्री परन्न वर्जा उपदेश करती भक्ता, उपदेश करती भक्ता.
ओम पूर्णमदा.
पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा काचित् दुःखमाप्नुयात्, मा काचित् दुःखमाप्नुयात्, मा काचित् दुःखमाप्नुयात्. हरि ओम शांती शांती शांती.